नागापूर येथे रस्त्याची दैनावस्था. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील नागापूर येथे रस्त्याची दुरावस्था झाली आहे. नागापूर हे गाव जिंतूर परभणी या राष्ट्रीय महामार्गावर पुनर्वसित 1978ला झालेले आहे. हे गाव राष्ट्रीय महामार्गावर असले तरी या गावांमध्ये विद्यार्थ्यांना किंवा नागरिकांना पायी चालता येत नाही. दोन गावची ग्रामपंचायत असल्यामुळे या गावांमध्ये ना नाली ना रस्ता, त्यामुळे पाऊस पडला की सगळीकडे चिखलमय वातावरण होते. या चिखलातून विद्यार्थ्यांना रस्ता काढत आपली ज्ञानार्जनासाठी शाळेत जावे लागते. या विद्यार्थ्यांकडे किंवा नागरिकांकडे कोणी लक्ष देईल का, असा प्रश्न आता सामान्य जनता येथील नागरिक करीत आहे. दोन गावची ग्रामपंचायत असल्यामुळे या छोट्या गावाकडे ग्रामपंचायत लक्ष न देता दुजाभाव करते की काय, असा प्रश्न या नागरिकांमध्ये नेहमीच पडत असतो. वरिष्ठ अधिकारी, ग्रामसेवक या छोट्या गावाकडे कधीही फिरकले नाहीत. Dhumakul Maharashtra News TV चॅनलसाठी परभणीवरून प्रतिनिधी संतोष तायडे, परभणी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.